रिक्षाच्या एका कडेला बसून नीता विचारात गढलेली होती. तोंडाने सतत रामनाम पुटपुटत होती. तरी मनातलं वाईट विचारांचं वादळ काही थांबेना. अवघ्या तास दीड तासापूर्वी कुठे होतो आपण? शाळेत रांडेबाईंना मनातल्या मनात शिव्या घालत घालत भरभर काम उरकत होतो. मनगटातल्या घड्याळाकडे पाहत मनात म्हणत होतो की याहून वाईट काही होऊच शकत नाही. आणि आता एवढ्या लगेच देवानं दाखवून दिलं की आहे त्याहूनही वाईट असू शकतं. परमेश्वराच्या कल्पनाशक्तीला अंत नाही हेच खरं. मघाशी वेळेत किमान लवकरात लवकर घरी पोचायचं म्हणून आटापिटा चालला होता जीवाचा. आणि आता परमेश्वरा, फक्त माझ्या घरी माझ्या माणसात सुखरूप ने रे बाबा मला. माझ्या लेकराशी गाठ पडू दे माझी. घरी सगळे चिंतेत असतील. तसं सांगितलं होतं आपण सकाळी निघतानाच की संध्याकाळी उशीर होईल, पण आता जरा जास्तच उशीर होणार असं दिसतंय. कदाचित रात्र होईल. त्यातून काहीही संपर्कही होत नाहीये. ती पर्समधून मोबाईल काढून उगाच बटणं दाबत राहिली. ही माणसं कोण आहेत कोण जाणे. हल्ली कुणावर विश्वास टाकावा अशी सोय नाही. त्यातून ही परकी माणसं, मी एकटी बाई माणूस, वेळ अशी अडीनडी आणि आपण घरापासून, आपल्या शहरापासून किमान एक तासभर लांब. या दोघांनी किंवा या रिक्षावाल्यांनी फसवून लुटायचं ठरवलं तर? न बोलता लुटलं जाण्याखेरीज काहीही मार्ग नाही आपल्याकडे. जीव वाचावा फक्त. श्रीराम श्रीराम श्रीराम. ती डोळे मिटून अखंड पुटपुटत होती. एका मुठीत तिनं तिचं मंगळसूत्र घट्ट धरलं होतं. बाहेर कोसळणारा पाऊस तिला भिजवत होता, तरी तिनं रिक्षाचा रबरी पडदा ओढला नाही. शून्य नजरेने निसर्गाचा थैमान पाहताना ती काही अर्थ जुळवायचा प्रयत्न करत होती. रिक्षाच्या दुसऱ्या टोकाला तुषार मख्खपणे बसला होता. त्यानेही पडदा ओढला नव्हता. तसंही तो आधीच ओलचिंब होता. आता अजून काय भिजायचं राहिलं होतं? नाही म्हणायला मन अजून कोरडंच होतं. त्याला अजून विश्वास बसत नव्हता की त्याच्यात अजूनही घरी परतायची एवढी ओढ शिल्लक होती. पण परतीचा प्रवास एवढा विचित्र असेल असं अजिबात वाटलं नव्हतं त्याला. तसंही त्याच्याजवळ लुटलं जाण्याजोगं काहीही नव्हतं, त्यामुळे तो निर्धास्त होता. घरी गडगंज पैसा आहे बापाचा, पण त्यातली एकही दमडी न उचलता घराबाहेर पडलो आपण. ते बरंच झालं. 2 दिवस काही खाल्लेलंच नाही आपण. अचानक पोटातल्या भुकेची जाणीव होऊन तो अस्वस्थ झाला. घरी गेलो तरी पाणीसुद्धा प्यायचं नाही. उपाशी मेलो तरी चालेल, पण बापाच्या पैशाचं आणि आईच्या हातचं काहीही खायचं नाही. अप्पाला भेटायचं, तो मरेपर्यंत त्याच्याजवळ राहायचं आणि त्याला वाटेला लावलं की आपणही निघायचं. बापाच्या कुबड्या नकोत, आपला रस्ता आपण आखायचा. पण पैसे, पैसे कुठून आणायचे? मनातली बेचैनी मख्ख नजरेतून जाणवत होतीच. हे काका बनेल दिसतात. तोंडाला दारूचा वास आला मला मगाशीच. त्यातून भरपूर पैसेही आहेत बहुतेक यांच्याकडे. मगाशी ह्या रिक्षावाल्याला मोठ्या तावात म्हणाले, वाटेल तेवढे पैसे देतो तुला, फक्त आम्हाला शहरात नेऊन सोड. त्यांनी पाकिट काढलं तेव्हा बऱ्याच नोटा दिसल्या मला त्यात.
या पैसेवाल्यांचं काही सांगता येत नाही. यानंच हे सगळं घडवून आणलं नसेल कशावरून? आणि आता मोठा साळसूदपणाचा आव आणतो आहे. काही लफडं झालं तर हा त्याच्या पैशाच्या जोरावर सहज नामनिराळा होईल. पण मी मात्र अडकेन. माझा सख्खा बापही ओळख देणार नाही मला. आणि त्याच्या तावडीत सापडलो तर तोच सोलून काढेल मला. या म्हाताऱ्याकडे लक्ष ठेवायला हवं आणि या रिक्षावाल्यावरही. तिरक्या नजरेने शेजारी बसलेल्या बर्वेंकडे हळूच अधूनमधून बघत आणि मनातील पोटातील अस्वस्थता विसरण्याचा प्रयत्न करत तुषार निमूटपणे शांत बसून राहिला. प्रवास संपायची वाट पाहत राहिला. त्या दोघांच्या मध्ये अवघडून बसलेले बर्वे भयंकर चुळबुळत होते. आतापर्यंत ओढून ताणून टिकवलेलं अवसान आता गळून पडायच्या बेतात होतं. मनातल्या मनात त्यांची पाच्यावर धारण बसली होती. कुणाच्याही नकळत पुन्हा पुन्हा ते स्वतःचा खिसा चाचपून बघत होते. एवढी रोख रक्कम घेऊन आपण दिवसभर बोंबलत फिरतोय यासाठी ते स्वतःच स्वतःला शिव्या घालत होते. आजच बँकेतून पेन्शनचे पैसे काढले. सुलभाच्या दोन पाटल्यासुद्धा नेमक्या आजच मोडल्या. काय करणार, घरभाडं भरलं नाही तर पुढच्या महिन्यात राहायचे वांदे होतील. पेन्शनच्या रकमेत घरभाडं भरलं की हाती काहीच उरत नाही. सुलभा होती तेव्हा पैशाला पैसे जोडून थोडी थोडी बचत करायची आणि वेळ भागवून न्यायची. आपल्या उधळपट्टी स्वभावावर ती एवढी का संतापायची ते आता कळतंय. ती असताना या घरभाडं वगैरे प्रकरणात कधी लक्षच घालावं लागलं नाही आपल्याला. तेव्हा माझ्या पेन्शनवर आम्हा दोघांचं भागायचं, ते आता माझं एकट्याचंही भागेना. सुलभाचं मंगळसूत्रसुद्धा आपण मोडलं होतं आणायला, पण हिंमत झाली नाही. तेही खिशात तसंच आहे. प्राण गेला तरी या पैशाला आणि सुलभाच्या मंगळसूत्राला कुणाला स्पर्शही करू देणार नाही. त्यांनी मनातल्या मनात निग्रह केला आणि दुसऱ्या क्षणी त्यांना त्यातला फोलपणा जाणवला. हा पोरगा तरुण आहे, चेहऱ्यावरून सभ्य वाटतो, पण हल्ली कुणाबद्दल काय सांगता येतंय. आपणही मगाशी शहाणपणा करून आपलं पाकिट उघडं केलं त्याच्यासमोर. त्याच्या नजरेनं बरोबर हेरलं असणार जे हेरायचं ते. हा रिक्षावालासुद्धा त्याला सामील असेल तर? ही पोरगी बिचारी गरीब वाटते, पण एवढे पैसे पाहून हिची मतीसुद्धा फिरली तर काय घ्या. बर्वेंना घाम फुटला होता. अस्वस्थपणे हात चोळत आणि चहूबाजूंनी परिस्थितीचा अंदाज घेत चेहरा सामान्य ठेवण्याचा प्रयत्न करत बर्वे शांत बसले होते. पण त्यांच्या मनात मात्र कल्लोळ चालला होता. समोरच्या आरशात या तिघांचेही चेहरे आळीपाळीने पाहत रिक्षावाला त्याच्या पांढऱ्या शुभ्र मिशीत हळूच हसत होता. बरीच मिनिटे अशी शांततेत निघून गेल्यावर शेवटी तो स्वतःच म्हणाला, काय साहेबांनो, कशी वाटली आपली रिक्षा? काय? बर्वेंनी चाचपडत विचारले. नाही म्हटलं, कशी काय वाटली आपली रिक्षा? तुझी रिक्षा म्हणजे काय पुष्पक विमान आहे का रे? कशी वाटली काय कशी वाटली? रिक्षासारखी वाटली.
पुष्पक विमानापेक्षा कमी नाही साहेब आपली रिक्षा. तुमच्या एवढ्या अडचणीला सुपरमॅनसारखी धावून आली. एरवी या वक्ताला साधी हातगाडी नसती मिळाली तुम्हाला या एरियात. एवढं ध्यानात घेऊन तरी चार शब्द कौतुकाचे बोला की राव. खरंय दादा, तुमचे खरंच उपकार झाले. आज मला सुखरूप घरी सोडलं तर तुमचे उपकार जन्मभर विसरणार नाही दादा. दादा या शब्दाचा जाणून बुजून पुन्हा पुन्हा प्रयोग करत नीता म्हणाली. चालायचंच ताई, नका टेन्शन घेऊ. ते म्हणतात ना, ग्राहक देवो भव. तुम्ही देव आहात ना आपले. तुमची सेवा नाही करायची तर कोणाची? बराच परोपकार करता वाटते तुम्ही, बर्वे उद्गारले. त्यांच्या स्वरातला कुत्सितपणा अजिबात लपत नव्हता. रिक्षावाला हसला आणि चक्क तुषारसुद्धा. म्हणजे त्याचे या संभाषणाकडे लक्ष होते तर. हसून झाल्यावर रिक्षावाला म्हणाला, काय साहेब गरिबाची चेष्टा करता? आम्ही आपले पोटासाठी चार पैसे मिळावेत म्हणून जे करतो ते करतो. स्वार्थच तो. आणि खरं सांगू का, जगात परोपकार परमार्थ नावाची चीजच नसते साहेब. ज्यांना स्वतःचा खरा स्वार्थ जरा तरी व्यवस्थित कळला ना, त्याला जग परोपकारी महान म्हणतं. अरे वा, अध्यात्म या विषयात सुद्धा गती आहे वाटते आपल्याला. बाकी तुमचे वय बघून वाटते खरे तसे, बर्वे पुन्हा कुत्सितपणे म्हणाले. पुन्हा चेष्टा करताय साहेब? मी आपला तुम्हाला बोलतं करायचा प्रयत्न लावलाय. शहरापर्यंत पोचायला अजून तासभर तरी लागेल साहेब. पावसामुळे स्पीड वाढवता येत नाही ना. एवढा वेळ एकमेकांकडे किंवा बाहेरच्या पावसाकडे नुसतंच बघत राहण्यापेक्षा म्हटलं जरा चार गप्पा होऊ देत. आपल्याला भारी आवडतं बाबा बोलायला. हं, खरंय तुमचं. पहिल्यांदाच तुषार बोलला. त्याच्या मनात आलं बोलता बोलता ह्या रिक्षावाल्याचं अंतरंग काढून घेता येतंय का बघू. निदान याचा हेतूचा अंदाज तरी येईल. बाकी तुमची ही सुपरमॅन रिक्षा खरंच भारी आहे हां, तुषार म्हणाला. बर्वेंच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्यांना सध्या कुणाशीही बोलायचं नव्हतं. नीता मात्र लक्ष देऊन संभाषण ऐकत होती. सुपरमॅन नाही साहेब, कल्पना म्हणा. कल्पना? होय, माझ्या रिक्षाचं नाव कल्पना. कसं काय वाटलं साहेब? तसं पण आपल्या कल्पनेच्या भराऱ्या सुपरमॅनच्या भराऱ्यांपेक्षा भारी असतात काय साहेब? बर्वे दचकले. छाने छाने, ते जरा मोठ्याने पुटपुटले. पाण्यात असताना माशाशी वैर करून चालत नाही एवढं शहाणपण अनुभवानी म्हणण्यापेक्षा परिस्थितीने दिलं होतं त्यांना. छानच नाव ठेवलंय हो रिक्षाचं, नीता उगाचच बोलली. आता तिच्या मनावरचा ताण थोडा सैल झाल्यासारखं वाटत होतं. निदान वाहन तरी मिळालंय. आपण घरी पोचण्याची शक्यता वाढलीय. रिक्षाचंच कशाला ताई, या कल्पनेच्या प्रत्येक पार्टला नाव ठेवलंय. उगाच आपले बसल्या बसल्या उद्योग. अरे वा, नाव ठेवण्यात माहीर दिसताय तुम्ही, बर्वेंनी सहज जोक मारला. सगळे हसले. वातावरण थोडं हलकं झालं. भारी चेष्टा करता राव तुम्ही रिक्षावाला. बरं मला सांगा, या सीटला काय बरं नाव दिलंय तुम्ही? नीताने विचारलं.
नका विचारू ताई, हसाल तुम्ही. आधीच हे साहेब चेष्टा करतात माझी सारखी. नाही करत हो चेष्टा आता, बोला तुम्ही बिंदास. बर्वेंनाही उत्सुकता वाटू लागली होती आता. बरं सांगतो. सीटचं नाव आहे वास्तव. रिक्षावाला. तुषार फसकन हसला. हे नाव काय पिक्चर बघून ठेवलंय वाटतं आजोबा. सिनेमे पण बघता वाटतं तुम्ही. हे हे हे. नीतालाही हसू आलं. रिक्षावाला म्हणाला, बघा हसणार नाही म्हणाला होतात ना. अरे पण वास्तव का? बर्वे, काय करणार साहेब, किती ठिकाणी विरलीये फाटलीये ती सीट, ते पाहिलं का? वास्तव हे असंच असतं आणि कल्पनेच्या भराऱ्या चालू असताना बुडाखाली आपण दाबून ठेवतो ते वास्तवच ना. अजून दुसरं कुठलं नाव फिट बसणार त्या सीटला? सगळेच शांत बसले. हे असं काही एका रिक्षावाल्याकडून अपेक्षितच नव्हतं ना. त्याच्या अशा प्रश्नांची उत्तरं कोण देऊ शकणार होतं? छान आहे, छान आहे असं उगाचच म्हणत बर्वे अस्वस्थ झाले. काही क्षण शांततेत गेल्यावर काहीतरी विषयबदल म्हणून बर्वेंनी आपला मोर्चा नीताकडे वळवला. तुम्हाला लहान बाळ आहे म्हणालात, मुलगा की मुलगी? त्याने काही फरक पडतो का? की मुलगा असेल तर माझी घरी लवकर परतण्याची घाई जस्टिफाय होते? नीता, अहो काय अर्थ काढताय तुम्ही? मी आपलं सहज विचारलं. शेवटी आई आहात तुम्ही. आई बाळासाठी करते ना, तेवढं एकच प्रेम जगात खरं, बाकी सब झूट. माझ्याशिवाय कोणाला कळणार हे? एका चांगल्या उच्चशिक्षित सुसंस्कृत मुलाचा बाप होण्याची शिक्षा भोगतोय मी कित्येक वर्ष. माझ्या तळपायाची आग अजूनही मस्तकाला जाते त्याचा विषय निघाला की. मात्र सुलभाच्या उशाशी ती मरताना त्याचाच लहानपणीचा फोटो होता, त्याचंच नाव होतं तिच्या तोंडात आणि अडखळत जे काही दोन शब्द बोलायची त्यातही त्याच्याबद्दलचे प्रश्न. आला का होतो? कधी येणार आहे? मी होतो तिच्यापाशी शेवटपर्यंत. तिच्या उशा पायथ्याशी बसून तिची मी सेवा केली. पण मरताना तिच्या डोळ्यांत पाणी मात्र त्याच्यासाठीच होतं, माझ्यासाठी काहीच नाही. खरं सांगतो, स्वतःच्या सख्ख्या मुलाबद्दल अशी ईर्ष्या कधी कुणाला वाटली नसेल आणि कीवही वाटली. असं निर्व्याज प्रेम दाराशी उभं असताना त्याला घरात प्रवेश न देणारं ते दळभद्री कार्टं. बर्वेंचा नूर आता पालटला होता. त्यांचा गोरा वर्ण लालबुंद झाला होता आणि डोळ्यांत काठोकाठ भरून पाण्यासह संताप दाटला होता. रिक्षा संथ वेगाने अर्ध्या निर्मनुष्य रस्त्यावरून चालली होती. रस्त्यावरून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाला भेदत, खड्डे चुकवत पाऊस आता जरा दमल्यासारखा वाटत होता.
त्याचा रुद्रावतार यथावकाश सौम्य होत होता. रिक्षाच्या आतमध्ये मात्र वातावरण जरासं ढवळलेलं होतं. पण काही वेळातच बर्वे काका भानावर आले आणि आपण जरा जास्तच बोलून गेलो की काय असं वाटून खजील झाले. मग उगाचच सारवासारव करायच्या भाषेत म्हणाले, पण माझा दुसरा मुलगा आहे ना, पोलिसात आहे चांगला, मोठ्या हुद्द्यावर. मी त्याच्याकडे असतो ना सध्या. ओ रिक्षावाले, तुम्हाला काही अडचण आली तर सांगा बरं का मला. पोलिसात भारी ओळखी आहे आपल्यात. हां. तुषार हसला. तुला काय झालं रे दात काढायला? बर्वे, नाही म्हटलं, तुमचा मुलगाच पोलिसात मोठ्या हुद्द्यावर आहे म्हणता, मग तुम्ही इथं काय करताय? त्याला बोलावलं असतं तर त्याने तुमची चांगली सोय केली असती ना, आणि आम्हालाही सोयीस्कर झालं असतं काहीतरी. आधी सांगायचं ना. तुषार, करणारच होतो मी फोन, पण मोबाईलला रेंज नाही ना. आता जरा शहराजवळ आल्यावर फोन करतो त्याला, बघच तू. बर्वे, काका उगाच पोलिसांचं नाव घेऊन आमच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न चालवलाय तुम्ही, ते काय कळत नाही का मला? तुमच्यासारख्या पैसेवाल्यांची थेर चांगली कळतात मला. आम्हाला उगाच कशात अडकवायचा प्रयत्न केलात ना, महागात पडेल तुम्हाला, सांगून ठेवतोय. तरीच वाटलंच होतं मला, माझ्याकडच्या पैशावर नजर आहे तुझी. माझी स्वतःची कष्टाची कमाई आहे, कळलं ना? तुझ्यासारखं बापाच्या जीवावर नाही उड्या मारत मी. ए म्हाताऱ्या, तोंड आवर. विश्वास! रिक्षावाले आजोबा अचानक ओरडले आणि करकचून ब्रेक दाबत रिक्षा आधीच जागीच थांबली. रिक्षावाल्या आजोबांच्या पाठीवर नाक आपटून बर्वे काका जागेवर आले आणि वैतागून ओरडले, काय झालं? विश्वास पंक्चर झाला बहुतेक. काय? कोण विश्वास? माझ्या रिक्षेचं कल्पनेचं पुढचं चाक. विश्वास. आज सगळ्या सनकी म्हाताऱ्यांशी गाठ आहे म्हणायची. तुषार पुटपुटला. यावर बर्वे काही बोलणार तेवढ्यात नीता बोलली, अरे देवा, आधीच उल्हास, त्यात फाल्गुन मास, आता हे चाक पंक्चर झालं म्हणतायत. ओ रिक्षावाले, चाक पूर्ण पंक्चर आहे की हवा फक्त कमी झाली आहे ती बघा की जरा उतरून. बर्वे. रिक्षावाले आजोबा उतरले. रिक्षातलं वातावरण आता चिंतातूर झालं होतं. चाकाकडे वाकून काहीतरी बघून पुन्हा येऊन आजोबा म्हणाले, पंक्चर नाही वाटतं, पण हवा पार गेलीये. अहो, थोडी हवा असेलच ना, रेटा तशीच गाडी पुढे. एकदा शहरात पोचल्यावर बघता येईल. विश्वासात दम नसेल तर गाडी पुढे कशी रेटणार साहेब? डगमगत थोडं अंतर चालेल, पण लांबचा पल्ला गाठायचाय तर विश्वास मजबूतच हवा ना. अजून एकत्र फार लांब जायचंय साहेब, आणि तुम्ही म्हणताय तसं तशीच रेटली गाडी पुढे तर विश्वास पूर्ण खराब होईलच, पण माझ्या कल्पनेचाही अपघात वगैरे झाला तर ते नुकसान कोण भरून देईल साहेब? बर्वे शांत झाले. तुषार मात्र वैतागून म्हणाला, अहो मग आता ह्या तुमच्या विश्वासला काय करायचं ते बोला. काय साला कटकट आहे, प्रवासच संपेना. वैतागू नका साहेब, मी थोडीच काही केलंय. स्टॅपनी बाईसाहेब आहेत ना आपल्याकडे, चाक बदलून टाकू 5 मिनिटात आणि चलू झटकन पुढे. हाय काय आणि नाय काय, एवढा उशीर झालाच आहेच, त्यात अजून थोडा. पण विश्वास बरा झाल्याशिवाय पुढे जाता नाही यायचं.